मित्रांनो, देशात लोकसभेचे इलेक्शन चालू आहे आणि आतापर्यंत 2 टप्प्यात मतदान झालं आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण सर्वात जास्त लोकसभा असलेल्या 10 राज्यांचे ओपिनियन पोल बघणार आहे. भाजपने दिलेला 400 पारचा नारा खरा होतोय की काँग्रेस आपली गेलेली सत्ता परत आणणार, हा प्रश्न सगळ्यांना पडला आहे. तर चला तर मग आपण व्हिडिओ चालू करू. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण बघणार आहे उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशमध्ये एकूण लोकसभेच्या 80 जागा आहेत, ज्या 2019 मध्ये बीजेपीला 62 जागा मिळाल्या होत्या, काँग्रेसला 1 जागा तर इतर पक्षांना 17 जागा मिळाल्या होत्या. इतर पक्षांमध्ये बीएसपीला 10, एसपीला 5 आणि एडीएस या पक्षाला 2 जागा मिळाल्या होत्या. परंतु 2024 मध्ये बीजेपी आणि मित्र पक्षांना 66 जागा मिळतात, तर काँग्रेसला दोन्ही जागांवर समाधान मानावं लागणार आहे आणि इतर पक्षांना 12 जागा मिळणार आहेत, ज्यामध्ये बीएसपीला 4, एसपीला 6 आणि एडीएसला 2 जागा मिळताना आपल्याला दिसत आहे. पुढचं राज्य आहे महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये एकूण लोकसभेच्या 48 जागा आहेत, ज्यामध्ये 2019ला बीजेपी आणि मित्र पक्षांना 23 जागा मिळाल्या होत्या, काँग्रेसला एकच जागा मिळाली होती, तर इतर पक्षांना 24 जागा मिळाल्या होत्या. इतर पक्षांमध्ये शिवसेनेला 18, एनसीपीला 4 आणि INDला 1 जागा मिळाली होती. तर 2024 मध्ये बीजेपी आणि मित्र पक्षांना 26 जागा मिळत आहेत, तर काँग्रेस म्हणजेच इंडिया आघाडीला 18 जागा मिळताना दिसत आहेत आणि इतर पक्षांना 4 जागा मिळत आहेत, ज्यामध्ये वंचित बहुजन आघाडी 1 जागेवर विजय मिळवू शकते, तर इतर पक्षांना 3 जागा मिळू शकतात. याच्यानंतर आपण बघणार आहे वेस्ट बेंगाल. बंगालमध्ये एकूण लोकसभेच्या 42 जागा आहेत. 2019 मध्ये बीजेपीला त्यातील 18 जागा मिळाल्या होत्या, तर काँग्रेसला 2 जागांवर समाधान मानावं लागलं होतं आणि इतर पक्षांना 22 जागा मिळाल्या होत्या, ज्यामध्ये ऑल इंडिया तृणमूल काँग्रेस या एकाच पक्षाला 22 जागा मिळाल्या होत्या. परंतु 2024 मध्ये बीजेपी आणि मित्र पक्षांना 13 जागा मिळताना दिसत आहेत, तर काँग्रेस आणि मित्र पक्षांना 29 जागा मिळत आहेत. पुढचं राज्य आपण बघणार आहे बिहार. बिहारमध्ये लोकसभेचे एकूण 40 जागा आहेत आणि 2019 मध्ये बीजेपीला 40 मधल्या 17 जागा मिळाल्या होत्या, काँग्रेसला 1 जागा मिळाली होती, तर इतर पक्षांना 22 जागा मिळाल्या होत्या, ज्यामध्ये जेडीयूला 16 जागा आणि LJP म्हणजेच लोक जनता पार्टीला 6 जागा मिळाल्या होत्या. तर 2024 मध्ये बिहारमध्ये बीजेपी आणि मित्र पक्षांना 16 जागा मिळत आहेत, तर काँग्रेस आणि मित्र पक्ष म्हणजेच इंडिया आघाडीला 24 जागा मिळताना दिसत आहेत. पुढचं राज्य आपण बघणार आहे तमिळनाडू. तमिळनाडूमध्ये लोकसभेच्या एकूण 39 जागा होत्या, त्यातल्या काँग्रेसला 1 जागा मिळाली होती, तर बीजेपीला एकही जागा तमिळनाडूमध्ये जिंकता आलेली नव्हती 2019 मध्ये. आणि इतर पक्षांमध्ये डीएमकेला 23 जागा, सीपीआय आणि सीपीआयएम यांना प्रत्येकी 2 जागा मिळाल्या होत्या. परंतु 2024 मध्ये बीजेपीला 3 जागा मिळू शकतात तमिळनाडूमध्ये, तर काँग्रेस आघाडीला 36 जागा मिळू शकतात. पुढचं राज्य आपण बघणार आहे मध्य प्रदेश. मध्य प्रदेशमध्ये लोकसभेचे एकूण 29 जागा आहेत आणि 2019 मध्ये बीजेपीला 29 पैकी 28 जागा मिळाल्या होत्या, तर काँग्रेसला फक्त 1 जागा मिळाली होती. परंतु 2024 मध्ये बीजेपीला मध्य प्रदेशमध्ये 29 पैकी 22 जागा मिळताना दिसत आहेत, तर काँग्रेसला आणि मित्र पक्षांना 7 जागा मिळताना दिसत आहे. पुढचं राज्य आपण बघणार आहे कर्नाटक. कर्नाटकमध्ये एकूण लोकसभेच्या 28 जागा आहेत, ज्यामध्ये बीजेपीला 2019 मध्ये 25 जागा मिळाल्या होत्या, काँग्रेसला 1 जागा मिळाली होती, तर इतर पक्षांना 2 जागा जिंकता आल्या होत्या. परंतु 2024 मध्ये कर्नाटकामध्ये बीजेपीला 19 जागा मिळताना आपल्याला दिसत आहेत, काँग्रेसला 9 जागा तर इतर पक्षांना 2 जागा या ठिकाणी मिळताना दिसू शकतात. पुढचं राज्य आपण बघणार आहे गुजरात. गुजरातमध्ये लोकसभेचे एकूण 26 जागा आहेत. 2019 मध्ये 26च्या 26 जागा भारतीय जनता पार्टीने जिंकल्या होत्या. तर 2024 मध्ये गुजरातमध्ये बीजेपीला 24 जागा जिंकता येऊ शकतात, तर इतर पक्ष आणि काँग्रेस मिळून 2 जागा जिंकताना आपल्याला दिसू शकतं. पुढचं राज्य आहे राजस्थान. राजस्थानमध्ये लोकसभेच्या एकूण 25 जागा आहेत, ज्यामध्ये भारतीय जनता पार्टीने 2019 मध्ये 24 जागा जिंकल्या होत्या, तर इतर पक्षाला 1 जागा जिंकता आली होती. परंतु 2024 मध्ये भारतीय जनता पार्टीला राजस्थानमध्ये 17 जागा जिंकताना आपण बघू शकतो, तर काँग्रेस आणि इतर पक्षांना 7 जागा जिंकताना आपण बघू शकतो. पुढचं राज्य आपण बघणार आहे आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेशमध्ये लोकसभेच्या एकूण 25 जागा आहेत, ज्यामध्ये 25च्या 25 जागा या इतर पक्षांनी जिंकल्या होत्या 2019 मध्ये. परंतु 2024 मध्ये आंध्र प्रदेशमध्ये भाजप 4 जागा जिंकू शकतं, काँग्रेस 8 जागा, तर इतर पक्षांना 13 जागा जाताना आपल्याला दिसू शकतात. या 10 राज्यांमध्ये एकूण लोकसभेच्या 382 जागा आहेत, ज्यामध्ये बीजेपी आणि मित्र पक्ष 210 जागांवर विजय मिळताना आपल्याला दिसत आहे, तर काँग्रेस म्हणजेच इंडिया अलायन्सला 142 जागा मिळताना आपल्याला दिसत आहेत आणि इतर पक्षांना 30 जागा मिळू शकतात.